भारतातील पहिल्या महिला मराठी मुख्याध्यापिका आणि शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भारतातील पहिल्या महिला मुख्याध्यापिका आणि शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ शैक्षणिक उपक्रम देखील राबविले जातात. गेल्या आठ वर्षापासून हे कार्यक्रम राबविले जात आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन राजश्री संघमित्रा महिला सामाजिक बहुउद्देशीय फाउंडेशन भुसावळ यांच्या माध्यमातून राबविले जात आहे. या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ यावेळी गरजूंना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम हे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान डी एस हायस्कूल ग्राउंड या ठिकाणी संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री संजय भाऊ सावकारे हे होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कृष्णकांत पिंगळे, गयानम पडगम सर, पोलीस निरीक्षक शहर police station Bhusawal, Baban Awhad sir, police निरीक्षक बाजारपेठ पोलीस स्टेशन भुसावळ, महेश वाघमोडे मुख्याधिकारी नगर परिषद भुसावळ, बबन जगताप पी I taluka police station Bhusawal व प्रेम परदेशी भुसावळ पत्रकार संघाचे अध्यक्ष यावेळी हे तर मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा याकरिता राजश्री संघमित्रा महिला सामाजिक बहुउद्देशीय फाउंडेशनच्या अध्यक्षा राजश्री राजधर सुरवाडे यांनी अधिक परिश्रम घेतले.
श्री संघमित्र महिला सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे मी बऱ्याच पाच सहा वर्षापासून बघतोय की अनेक चांगले सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्यातच आता एक नवीन उपक्रम अवनी दत्तक योजना सुरू केलेली आहे राजश्री ताईंनी. याआधी त्यांनी बरेच सामाजिक कार्य केले, पण या अवनी दत्तक योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की तालुक्यातील काही ज्या गरीब मुली आहेत त्यांना आईवडिलांनी अशा मुलींना दत्तक घेऊन त्या मुलींसाठी त्यांचं शिक्षण कुठे थांबू नये, त्यांची प्रगती कुठे थांबू नये म्हणून त्या मुलींसाठी त्या लोकांना आवाहन करून त्या मुलींसाठी काही साहित्य गोळा करतात आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांची संयुक्त जयंती साजरी करून त्या दिवशी ते साहित्य त्या मुलींना वितरित करतात. म्हणजे ज्या गरीब मुलींना दुर्लक्षिलं जातं त्या मुलींना शोधून त्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचवण्याचं काम राजश्रीताई करतायत. त्यांच्या या संस्थेच्या मार्फत अतिशय चांगला उपक्रम राबवला जातो आहे. मागच्या वर्षी पण कंधारीला मी त्या उपक्रमाला उपस्थित होतो. पुन्हा या वर्षी त्यांनी संकलनाची सुरुवात केली आहे. सगळ्याच नागरिकांना आवाहन करतो की आपल्याकडनं जे शक्य असेल ते या मुलींसाठी आपण शैक्षणिक साहित्य असेल, दप्तर असेल, बाकी पेन्सिल असेल, पुस्तक असेल, वह्या असतील, जे काही आपल्याला ड्रेस असतील, जे शक्य होईल ते आपण देण्याची कृपा करावी, जेणेकरून या वीस मुलींना त्याचा लाभ होईल. धन्यवाद.
ज्या आपल्या तुमच्या राजश्री संघमित्रा महिला सामाजिक बहुउद्देशीय मार्फत जे काही सोशल वर्क करत आहेत, सामाजिक काम करत आहेत, ते अतिशय स्तुत्य असं आहे. मागच्या दोन वर्षापासून मी पाहत आहे की त्या अ, सर्व स्तरामधल्या गरीब विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांच्याकडून घरोघरी तिथे सगळं साहित्य जमा करून त्यांच्यासाठी शैक्षणिक शिक्षणामध्ये त्यांच्या अडचणी त्यांना अ, असं ते साहित्य पुरवून त्यांच्या शैक्षणिक अ, आयुष्यासाठी ते हातभार लावतात. अ, आता सगळ्यात म्हणजे जाणव मला जाणवणारी गोष्ट अशी आहे की आताच नुकतंच राजश्रीताईंच्या वडिलांची अ, देहांत झालेलं आहे, स्वर्गवासी झालेले आहे. तरी अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी स्वतःला सावरून सामाजिक कार्याची जी बांधिलकी आहे ती ते जपून ठेवत आहेत आणि त्याच्यातून हे सगळं काम करत आहेत. तर अ, मी आमच्या वतीनं त्यांना म्हणजे हे आश्वासन देतो की आम्ही काय तुम्हाला जे काही लागत असेल याच्यामध्ये साहित्य, कुठे कुठे कमतरता पडत असेल तर आम्ही आहे. आणि तसंही आम्ही आमच्यातर्फे अ, त्यांना जे आवश्यक आहे मुलांसाठी साहित्य ते आम्ही पुरवतो. इतर सर्व जनतेला सुद्धा आवाहन करतो की त्यांनी सुद्धा राजश्रीताईंना मदत करावी, जेणेकरून अ, आपल्या या त्यांच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना आपली मदत होईल आणि त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये हातभार.